या हॉटेलला वेटर नाही आहेत.
तिकडे जॉब सोडायल्यानंतर इकडे काहीच करत नव्हतो.
हो.
थोडंफार फ्रस्ट्रेशन मला म्हणायला लागलं होतं, तर काहीच करत नाही आपण. आपलं शिवाजी स्टेडियम हा जो एरिया आहे त्याच्यावरती तुम्ही बघू शकता, हे स्टेप्स आपण जे स्टेडियममध्ये बसायला असतं या स्टेप्स आहेत.
हो. हो, बरोबर. म्हणजे व्यवसाय वगैरे आपण गोष्टी बाजूला ठेवूया, पण आपल्या आई वडिलांप्रती असलेलं प्रेम.
की आपल्या खानदानात जर कोणी बिझनेस केला नाही तर तू काय करणार?
नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण रत्नागिरी मारुती मंदिर ह्या एरियामध्ये आहोत. रत्नागिरीतील एक सुप्रसिद्ध भाग आहे हा आणि खूप गर्दीचा भाग आहे. तर या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी स्टेडियम, तर त्या ठिकाणी जे गाळे आहेत तिथे Ovenly Cakes and cafe नावाचा एक कॅफे आहे. त्या कॅफेला भेट द्यायला आपण इथे आलेलो आहोत. कॅफेत आपण का आलोय, इथे आपल्या परिचय कसा झाला यांच्याशी, याची स्टोरी आपण आता थोड्या वेळात बघूया आतमध्ये गेल्यावर. त्याआधी ह्या कॅफेचे मालक जे आहेत आपल्या सोबत आहेत. आमची पण नुकतीच ओळख झाली, त्यामुळे एकदा दादा आपला परिचय.
नमस्कार, मी श्रेयस सावंत, प्रॉपर रत्नागिरीतलाच आहे. कॅफे आता ओव्हनली कॅफे म्हणून आपल्या रत्नागिरी मारुती मंदिर लोकेशनला आहे, मेन सर्कललाच.
येस, नक्कीच नक्की नक्की.
आपण आज जाऊन बोलूया.
चपला काढायला लागतील बाहेर आणि मगच एंट्री आहे.
त्याची पण एक थोडी कन्सेप्ट आहे. वरच्या फ्लोअरवरती आपल्याकडे इंडियन सिटिंग असल्यामुळे थोडं आम्ही तसे ठेवलेलं आहे सिस्टीम.
अच्छा, नाही, चांगलं कल्चर आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपलं मूळ परंपरा असते त्याप्रमाणे. कॅफेत आलेलो आहे ओव्हनलिया. इथे मला वाटते मेजरली केक्सची तुमची कन्सेप्ट.
हो, हां, केक्स आहेत. त्यानंतर आपल्याकडे बेकरी आयटमची पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे.
हां, ओके,
सगळं आपलं हे प्रोडक्शन इन हाऊस आहे, आपण आउटसोर्सिंग काही करत नाही.
बरोबर
त्याच्यामध्ये बेकरी आयटम कुकीजची पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. त्यानंतर आपल्याकडे खारी, बटर टोस्ट हे पण सगळे ऑप्शन्स बरेच सारे आहेत.
बरोबर,
डेझर्ट सेक्शन पण आपल्याकडे आहेत, वेगवेगळे पेस्ट्रीज, रेग्युलर पेस्ट्रीज आहेत, चीज पेस्ट्रीज आहेत.
ओके,
आपल्याकडे मिनी केक हा एक कन्सेप्ट खूप आपल्याकडे रनिंग आहे. तर मिनी केक म्हणजे रत्नागिरीत माझ्या मते कदाचित हे आपल्याकडेच असेल अवेलेबल. म्हणून शक्यतो कसं असतं, मिडनाईट सेलिब्रेशनसाठी किंवा घरात दोनच माणसं असतील, हां, तर त्यांना दोघांसाठी वगैरे ते एक थोडं सोयीस्कर व्हावं यासाठी आम्ही ते लॉन्च केलेलं आहे.
ओके, बरोबर. आताच्या जनरेशनला आणि नक्कीच,
त्यांना आपल्याकडे ट्रेस लेचेस म्हणून आता पण एक नवीन चालू आहे, मिल्क केक वगैरे आहेत ऑप्शन्स. केकमध्ये पण आपल्याकडे खूप सारी व्हरायटी आहे.
बरोबर बरोबर,
ब्रेड्स वगैरे आपण सुद्धा आपलं इन हाऊस बनवतो. आपल्याकडे रेग्युलर ब्रेड आहेत, ब्राऊन ब्रेड आहेत, लादीपा वगैरे आपण बनवतो सर्व.
ओके, अच्छा अच्छा, बरं. आणि स्नॅक्समध्ये?
पिझ्झा बेस स्नॅक्समध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे.
ओके,
आपल्याकडे स्पेशल आता इथे नॉनव्हेज जर लवर्स असतील त्याच्यासाठी खिमापाव आपल्याकडे खूप स्पेशल आहे.
अच्छा, बरं,
चिकन मटन दोन्ही ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. आणि बाकी आपल्याकडे pizza, sandwich, burger, rolls, fried chicken, Belgian waffles, thick shakes वगैरे असे बरेच ऑप्शन्स आहेत.
okay, बरं,
त्यात आपली एक खासियत अशी आहे की आपण सँडविचेस वगैरे जे आहेत, सबवे सँडविच, रेग्युलर सँडविच हे आपण ब्राऊन ब्रेडमध्ये देतो. इवन बर्गर्स पण आपले ब्राऊन ब्रेडमध्ये आहेत. पिझ्झा पण आपण वीट बेसमध्येच देतो.
बरं,
त्यामुळे थोडं हेल्दी टच देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हेल्दी टच देण्याचा, येस,
100% नाही, पण काहीतरी शेअर आपण त्याच्यामध्ये करतोय.
बरोबर बरोबर, नक्की. सुरुवातीला मी जसं म्हटलं, इथे येण्याचं कारण जे आहे यांच्यामुळे आपला परिचय झालेला आहे, संकेत सरदेसाई, माझ्या बहिणीचे मिस्टर.
संकेत आणि श्रेयस दादा क्लासमेट होते मला वाटतं, बरोबर ना?
श्रेयस. हो, शाळेमध्ये.
असा त्यांनी मला रेफरन्स दिला आणि त्याने जी स्टोरी मला ऐकवली ती खूप इन्स्पिरेशनल होती किंवा मला असं वाटलं की आपण ती कव्हर केली पाहिजे 100%. तर त्याच्यासाठीच मी इथे आलोय. आपण शॉप बघता बघता किंवा आपला कॅफे बघता बघताच आपण मारूया.
नक्की नक्की. येस.
तर त्याने जो मला मुद्दा सांगितला, आता तुमच्याकडनं आपण ते जाणून घेऊ. टेक्स्टाईल इंजिनिअरिंग तुमचं झालं आणि त्यानंतर हे क्षेत्र, आधी मुळात टेक्स्टाईल इंजिनिअरिंग का केलं असा माझा एक प्रश्न राहील की, कारण ते पण रेअर आहे, नाही तर आपल्याकडे सिव्हिल किंवा आर्किटेक्चर किंवा मेकॅनिकल म्हणजे हे कॉमन सगळ्या ब्रँचेस झाल्या.
हो, बरोबर. मेकॅनिकल IT वगैरे बरेच आहे.
पण टेक्स्टाईल इंजिनिअरिंगच का केलं, कुठे केलं आणि त्यानंतर मग हा अचानक असा करिअरमध्ये चेंज कुठनं आला?
12वी झाल्यानंतर ऑप्शन्स होते ओपन आपल्याकडे, तर तेव्हासुद्धा मी फूड लाईनमध्येच मोस्टली इंटरेस्टेड होतो. पण एकंदरीत तेव्हाची एक साधारण <clears throat> 15 वर्षापूर्वी गोष्ट आहे, तर तेव्हासुद्धा लोकं खूप फूड इंडस्ट्रीमध्ये म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटकडे वळत होती. तर असंच मी <clears throat> माझ्या मामाकडे गेलेलो असताना तिथे बोलणं झालं आमचं, तर म्हणलं की बरेच जण ह्याच लाईनमध्ये वळत आहेत, तू काहीतरी वेगळं ट्राय कर.
हो.
तर मग त्यांनी मला सजेस्ट केलं टेक्स्टाईल ही फील्ड एक चांगलं आहे आणि कोण शक्यतो तिकडे जायला मागत नाही, युनिक आहे.
अच्छा.
तर मग तसं झाल्यानंतर फर्स्ट राऊंडमध्येच मला ॲडमिशन झाली. मी इचलकरंजीचं आपलं म्हणजे इंडियातलं टॉपमोस्ट कॉलेज आहे Dattajirao Kadam textile and engineering institute, हे टेक्स्टाईलमध्ये टॉपमोस्ट कॉलेज आहे आपल्याकडे.
अच्छा. बर.
तर तिथे ॲडमिशन झाली. तिथे ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी ग्रॅज्युएशनला असताना जर्मनीलाही गेलो ट्रेनिंगसाठी वगैरे.
ओके.
त्याच्यानंतर आपलं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बांगलादेशमध्ये माझी प्लेसमेंट झाली. तिकडे साधारण एक 10-11 महिने काम केल्यानंतर अनुभव घेतला. पण एकंदरीत अनुभव असा होता की प्रायव्हेट जॉब करणं आपल्याला काय जमणार नाही असं समजलं.
अच्छा.
तिकडचं एकंदरीत बॉसिंग बघितलं किंवा हां बॉसिंग बघितलं, त्यानंतर एक वर्क कल्चर आपण ऑब्झर्व केल्यानंतर तिथे असं वाटलं की हे आपल्याला काय जमणार नाही.
बॉसिंग वगैरे. बर.
तर मी तिकडनं परत इकडे आलो.
ओके.
साधारण 2016ची गोष्ट आहे ही.
बर.
इकडे आल्यानंतर 2015ची, 2015 तिथे मी एक साधारण 11 महिने होतो.
किती वर्ष होतात बांगलादेशमध्ये? 11 महिने.
हां, 11 महिने गेल्यानंतर मी आल्यानंतर काय तिकडे सॅलरी वगैरे असं काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित होतं, हेल्दी सॅलरी होती, राहणं खाणं सगळं कंपनी सगळं एकदम प्रॉपर होतं.
अच्छा. बरोबर. बरोबर. पण कोणाच्या तरी हाताखाली काम करणं असं आहे.
हां, ते आणि म्हणजे एकंदरीत बघितलं गेलं की कसं आहे, प्रायव्हेट जॉबमध्ये एक ऑब्झर्वेशन असं होतं माझं की तुम्ही कितीही चांगलं काम करा, तुम्हाला शाबासकी किंवा ॲप्रिशिएशन कोण सहसा देत नाही. पण तुमची एखादी चूक झाली की तुम्हाला सगळेजण तुम्हाला बोलायला तयार असतात.
बरोबर.
आणि इकडे आल्यानंतर मग मी 2-3 महिने होतोच घरी. तर माझे वडील SBIमध्ये ब्रँच मॅनेजर होते, तेव्हा ते मुंबई फोर्ट ब्रँचला होते तिथे जॉबला.
अच्छा. बर. आणि आई काय करत?
आई हाऊस वाईफच आहे.
हाऊसवाईफ. म्हणजे बाबा नोकरी करत होते, आई हाऊसवाईफ, म्हणजे व्यावसायिक घरात कोण पार्श्वभूमी नाही.
आई हो. आणि नाही नाही, म्हणजे आमच्या पूर्ण खानदान अजून कोणी धंदा केलेला नाही आहे.
अच्छा. बर.
तर विषय इथूनच सुरुवात झाली की मग बाबांना म्हटलं की जॉब काय मला करायचं नाही आहे. त्यांचा पहिला प्रश्न असाच होता की आपल्या खानदानात जर कोणी बिझनेस केला नाही तर तू काय करणार?
<chuckles>
म्हटलं असं नाही, प्रत्येकाचं माइंडसेट म्हटलं वेगळं असतं, प्रत्येकजण काय असं काय मोल्डमध्ये घातलेलं नसतं की बा कोणी केलं नाही म्हणून आपण करू शकत नाही असं नसतं.
नक्कीच. हो. हो.
तर मग एकंदरीत थोडी सुरुवात केली. ते त्यांच्या त्या परीने त्यांचे प्रयत्न झाले होते, जॉब कुठे मिळतोय का बघूया. त्यांच्या परीने ते प्रयत्न करत होते की इकडे जॉब अप्लिकेशन दे, तिकडे कर.
बरोबर.
पण माझं पण थोडंफार सर्चिंग चालू होतं. तर मी <clears throat> मीन वाईल एक franchiseindia.com म्हणून एक वेबसाईट आहे, तर त्यावरती मला एक हे मिळालं की एक केक विला म्हणून एक फ्रँचायझी होती कोल्हापूरची.
अच्छा.
तर आपण त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला.
ओके. हं, हं.
कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते कळलं, त्यांची जर कन्सेप्ट युनिक वाटली, लाईव्ह किचन कन्सेप्ट असं होतं, 15 मिनिटात तुम्ही केक बनवून देऊ शकता वगैरे असं जरा.
बरोबर.
त्यावेळी मलाही ह्या लाईनमधलं काही नॉलेज नव्हतं, तर थोडं ते बघितलं तर मला जरा वेगळं वाटलं.
हं.
त्यांना मी कॉन्टॅक्ट केला, मग त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आपलं वर्किंग मॉड्यूल.
हं. अच्छा.
तर त्यांच्याशी कनेक्ट झाल्यानंतर मग त्यांची आपण फ्रँचायझी घेतली, त्यांचं सगळं त्यांचा सेटअप वगैरे बघून आल्यानंतर ते ठरलं.
हं.
साधारण त्यांचं ॲक्च्युली 5 वर्षाचा आपला बॉन्ड होता, पण 1-1.5 वर्ष त्यांच्याकडे चांगला सपोर्ट मिळाला.
ओके.
काही त्यांच्या टेक्निकल इश्यूजमुळे नंतर सपोर्ट थोडा कमी व्हायला लागला, त्यामुळे थोडं इकडे आमच्या डिफिकल्टी वाढायला लागल्या, कारण फ्रँचायझ युनिट असल्यामुळे.
बरोबर. ओके.
मीन वाईल 1-1.5 वर्षामध्ये जो काही अनुभव घेतला होता किंवा मार्केटमध्ये जे काही सप्लायरसोबत आपले रिलेशन्स डेव्हलप केले होते, त्याचबरोबर आपण मग त्यांची फ्रँचायझी डिस्कंटिन्यू करून आपण स्वतःचं ओव्हनली नावाने आपण ब्रँडिंग केलं.
हं. ओके.
त्यानंतर ओव्हनलीमध्ये सगळं प्रोडक्शन आपलं इनहाऊस व्हायला लागलं. तर सुरुवातीला त्यांच्याकडनं जे केक बेस वगैरे डेली बेसिसवरती येत होते, तर तेही आपण त्याच क्वालिटी सेम मेंटेन ठेवली, त्याच्यात काही फरक पडला नाही.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर. त्या काही म्हणजे फ्रँचायझी घेऊन ज्या काही अडचणी आल्या त्याचं संधीत रूपांतर केलं. म्हणजे तो अनुभव घेऊन आपण स्वतःच.
हां, येस. ॲक्च्युली ह्याच्यात मला मी एक माझा मोठ्या काकांचा मुलगा आहे गुरुदत्त सावंत म्हणून, त्याचा मला खूप चांगला गायडन्स मिळाला.
अच्छा. ओके.
तो बेसिकली हॉटेल मॅनेजमेंट त्याने केलेला असल्यामुळे तो <clears throat> मग त्याने मोठमोठ्या हॉटेल्समध्ये काम केलं, ग्रँड हयातला, ताजला वगैरे तो होता.
अच्छा.
तर त्याला मी त्याचा थोडा गायडन्स घेतला.
बरोबर.
तर त्याने मला हेच सांगितलं की तुला जर कम्प्लिटली तुझी लाईन सोडून, टेक्स्टाईल बॅकग्राऊंड जे होतं ते सोडून जर तुला ह्या लाईनमध्ये जर यायचं असेल तर तू थोडे फ्रँचायझी घेऊन वगैरे काहीतरी घेऊन सुरुवात कर, जेणेकरून तुला बेसिक गोष्टींचं नॉलेज मिळेल.
ओके. हं. नॉलेज मिळेल.
Expansion is not a big deal. तुमचे बेसिक रूट्स जर तुमचे क्लिअर असतील तर तुम्ही एक्सपान्शन कसं कधीही करू शकता.
नक्कीच.
तर त्यामुळे मला तो एक बेनिफिट झाला. त्याच्या गायडन्समुळे मी ह्या सगळ्या गोष्टी पुढे वर्कआउट केल्या.
बरोबर.
नंतर चिपळूणला एक आपला आउटलेट आहे, भोगाळे म्हणून एरिया आहे चिपळूणमध्ये, तिथे आपलं एक आउटलेट आहे, ओव्हनलीचंच आहे, केकचं आउटलेट आहे.
अच्छा, अच्छा. ओव्हनलीचं. बरं, बरं.
इथे चालू करताना जागा मोठी होती, इथे मग थोडं विषय असा होता की फक्त केक शॉप पुरता मला लिमिटेड ठेवायचं नव्हतं.
हं.
थोडी जरा कन्सेप्ट स्नॅक्सची पण आम्ही त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केली.
हं.
तर इतके याचं हे कॅफेपर्यंत ओनली फक्त केकसाठी फेमस होतं.
अच्छा.
आता इकडे झाल्यानंतर केक्स आणि कॅफे असंच आम्ही त्याचं नामकरण केलेलं असल्यामुळे इथे आपण स्नॅक्समध्ये पण व्हरायटी खूप सारी आम्ही इंट्रोड्यूस केली.
बरोबर. ओके.
त्याच्यामुळे शक्यतो रत्नागिरीमध्ये पहिल्यांदा कुठेच असा मेनू नव्हता की जे आपण म्हटलं सँडविच, पिझ्झा, बर्गर्स हे व्हीट बेसमध्ये मिळत नव्हते.
हं, हं. हं.
तर आम्ही हे सँडविच, जे सँडविच आपण देतो, ग्रिल सँडविचेस किंवा रेग्युलर सँडविच, बर्गर्स, पिझ्झा, हां, हे सगळे आपण गव्हाच्या ब्रेडमध्ये बनवून देतो.
ओके. व्हीट बेसमध्ये आपल्याला सगळे मिळेल. अच्छा.
इवन आपण पिझ्झा पण बनवतो तोही आपल्या व्हीट बेसमध्ये.
बर बर.
तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्ही स्वतःच मला सांगू शकता की फरक तुम्हाला जाणवतो की नाही ते. कारण आपण मैद्याचा बेस जसा पिझ्झा खातो आणि आपण व्हीटचा बेसचा जो हे आहे त्याच्यामध्ये नक्कीच फरक पडतो टेस्टमध्ये पण.
अच्छा, बरोबर. नक्कीच नक्कीच. बरोबर. केकमध्ये एवढी कॉम्पिटिशन असताना आपलं स्वतःचं नाव कसं काय बनवता आलं आणि काय स्पेशालिटी सांगता येईल केकच्या मध्ये?
केकमध्ये आमचं सुरुवातीपासून आपला एकच फंडा असा होता की आपण जे खाऊ शकतो तेच आपल्याला लोकांना द्यायचं आहे.
बरोबर.
कारण कसं होतं की मार्केटमध्ये अशी काही आता नवीन नवीन कॉम्पिटिटर आले की ज्यांनी बाय वन गेट वन असे स्कीम दिल्या आणि ह्याचं मी तर म्हणेन मी ॲज अ बिझनेस एंटरप्रेनरच्या हिशोबाने माझं जर विचारलात तर लोकांकडूनच आम्हाला अशी फीडबॅक आली की ते लोक 300 रुपये दोन केक कसे विकू शकतात, तुम्ही जर 300 रुपयात एक केक विकताय तर लोकांच्या मनातच प्रश्न उलट यायला लागले.
बरोबर. बरोबर.
आणि लोकांना त्याची उत्तरं मिळाली की खाल्ल्यानंतर त्यांनाही समजलं की ते काय देतात लोक 300 रुपयामध्ये दोन केक काय विकतायत, हे लोकांनाही त्याच्यातनंच त्यांना त्यांचं उत्तर मिळालं.
बरोबर.
त्यामुळे सुरुवातीपासून क्वालिटीमध्ये आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही.
बरोबर.
जे काय आमचा हेच फंड जसं म्हटलं की आपण घरात खातो की आपण जे इथे खाऊ शकतो तेच आपल्याला आपण लोकांना द्यायचं आहे.
नक्कीच. मराठी व्यावसायिक या क्षेत्रात फार कमी बघायला मिळतात.
बरोबर.
म्हणजे इतक्या मोठ्या लेवलला घरगुती काही मंडळी केक बनवून देतात, पण ती क्वालिटी एक वेगळीच झाली.
हो,
त्याचं मटेरियल पण आपण बघायला गेलं तर खूप वेगळं असतं.
बरोबर.
ठीक आहे, म्हणजे प्रत्येकाचे आपापल्या स्तरावर व्यवसाय असतात, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण जो व्यवसाय करताय तर आपल्याला या क्षेत्रात मराठी व्यावसायिक कॉम्पिटिशनला आहेत की सगळे नॉन महाराष्ट्रीयन आहेत की कसं काय?
बरोबर आहे. हो. नाही, मराठी व्यावसायिक पण आहेत आपल्याकडे याच्यामध्ये.
बरं.
पण सुरुवातीपासून जसं रत्नागिरीमध्ये आणखीन एक बॉबी सावंत म्हणून त्यांना ओळखलं जातं, फ्लेवर्स त्यांचं जे आहे KC Jain नगरमध्ये, त्यांनी खूप चांगला सेटअप त्यांनी पण बसवला तिथे.
अच्छा. ओके.
पण ठराव आणि काही आणखीन 2-3 आउटलेटसुद्धा आहेत. पण नंतर हे जे बाहेरगावचे आल्यामुळे त्यांनी थोडंफार मार्केट डिस्टर्ब केलं त्याच्यामध्ये.
ओके.
आणि तसं आता व्यवस्थित जम बसलेला आहे आपल्या इथे.
येस.
आणि आपली मेन सर्व्हिस कशी आहे, आपल्या लाईव्ह किचन आहे.
ओके.
तुम्ही समजा ऑर्डर द्यायला विसरला, समजा तुम्हाला आता फॉर एक्झाम्पल संकेतचा बर्थडे होता, तुम्ही विसरलाय किंवा केक घ्यायला विसरलाय, तर तुम्ही आला तर मला श्रेयस मला अर्जंटमध्ये केक पाहिजे अर्धा 1 किलोचा बनवून, तर आम्ही 15 ते 20 मिनिटात तुम्हाला फ्रेश केक बनवून देतो तुम्हाला हव्या त्या फ्लेवरमध्ये.
अच्छा. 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 ओके.
त्यामुळे ते आम्ही ते कस्टमायझेशन, हां येस, तुम्हाला कस्टमाइज हवं असं नाही की 2 दिवस आधी ऑर्डर द्या.
कस्टमायझेशन हवं तसं आणि प्रॉपर.
जरी तुम्ही सकाळी ऑर्डर दिली, तुम्हाला 3-4 किलोचा मोठा केक हवा आहे, कस्टमाइज करून हवा आहे, तो आपण आम्ही संध्याकाळपर्यंत तुम्हाला डिलिव्हर करतो.
अच्छा. बरोबर. बरोबर.
त्यामुळे आम्ही ते पण सर्व्हिसमध्ये पण हो, बर्थडे सेलिब्रेशन ते थोडं कॉम्प्लिमेंट, कारण लोकांना बर्थडे केला सेलिब्रेशनचे आयटम्स लागतात, तर ते पण आपण त्याच्यामध्ये ठेवलेले.
पाठीमागे मला वाटतं बर्थडे सेलिब्रेशनचे सुद्धा काय काय छोटेसे आहे. बरोबर. एक खूप छान असा कॅफे आहे. डेकोरेशन इथे सुंदररित्या केलेलं आहे. AC आहे सर्वात मुख्य भाग. आणि आपण आता जरा वरचा भाग बघून येऊया.
हो, जाऊया, येस नक्की.
फर्स्ट फ्लोअरला सुद्धा सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे.
सिटिंग अरेंजमेंट आपण ठेवलेली आहे.
ते फ्रीज आहे.
अच्छा, इकडे पण मला वाटतं सेलिब्रेशनचं सगळं डेकोरेशन करून ठेवलेलं आहे.
हो, सेलिब्रेशनसाठी कोणाला करायचं असेल बर्थडे सेलिब्रेशन सर्व ठेवलेलं थोडं कन्सेप्ट.
येस येस, एक युथला अट्रॅक्ट करणारा पूर्ण सेटअप आहे केलेला.
हां, येस. थोडं इकडे पण जरा जागा थोडी अशी टेबल्स आम्हाला अरेंज करायला थोडा डिफिकल्ट होतं, त्यामुळे मी इंडियन सिटिंग ठेवली इथे, जेणेकरून थोडा आल्यानंतर रिलॅक्स असा 7-8 जणांचा ग्रुप निवांत बसून इथे खाऊ शकतो.
हो हो, वाव, खूपच सुंदर, खूपच मस्त आहे, अतिशय युनिक. आणि बरोबर
थोडे जरा कन्सेप्ट तशीच ठेवली होती की म्हणजे युथला थोडं अट्रॅक्ट करू शकतो आपण या हिशोबाने.
बरोबर. इकडे सुद्धा सिटिंग अरेंजमेंट, AC आहे वरती सुद्धा, त्यामुळे अजिबात आपल्याला त्रास होणार नाहीये. इथे एकदम कूल वाटतंय. आत्ताच फॅन आहेत. हे असा सेटअप सुचण्यामागे काय एक स्टडी कुठनं केला होता, कोणी गायडन्स, तुम्ही जसं मगाशी म्हटलं?
ॲक्च्युली आता कसं आहे, आपला शिवाजी स्टेडियम हा जो एरिया आहे त्याच्यावरती तुम्ही बघू शकता हे स्टेप्स आपण ज्या स्टेडियममध्ये बसायला असतं त्या स्टेप्स आहेत.
हो हो, बरोबर, करेक्ट.
तर ॲक्च्युली कसं होतं, हे ॲक्च्युली मॅझनाइन फ्लोअर जो इनबिल्ड असतो तो ह्या लेवलपर्यंत होता, इथे 3-4 फूट फूटपर्यंत.
हो,
तर आता तसं जर केलं असतं तर थोडा हे आमची वरची जागा सगळी वेस्ट जात होती.
बरोबर
तर आम्ही हा थोडा इथे 3-3.5 फुटाचा ड्रॉप घेऊन हा फ्लोअर इथे तयार केला, जेणेकरून आम्हाला वरचा हा सगळा एरिया इथे सिटिंग एरिया म्हणून आम्हाला कन्वर्ट करता आला.
बरोबर बरोबर. तर एक सुंदर अशी जागेचा विनियोग केलेला आहे छान प्रकारे.
हो,
आणि आपण आता खाली जाऊया.
येस.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो इथे येण्यासाठी मला मोटिवेट करणारा ठरला तो म्हणजे या हॉटेलला वेटर नाही आहेत. तुम्ही ऑर्डर जी करणार आहात ती इथे जो QR code दिलेला आहे तो स्कॅन करून वेबसाईट ओपन होईल आणि त्यावरनं तुम्हाला ऑर्डर तुमची प्लेस करायचे. याविषयी आपण अधिक दादांकडनं जाणून घेऊया.
इथे थोडं आता फूड लाईनमध्ये सगळ्याच हॉटेल व्यावसायिक किंवा कॅफे व्यावसायिक जे आहेत त्यांना माहिती आहेच की मॅनपॉवर हा खूप मोठा इश्यू झालेला आहे सध्या. तर त्याला थोडं टॅकल करण्यासाठी आम्ही थोडं एक वेगळं हे केलं की मेन्यू सिस्टीम जी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही आलात की इथे डायरेक्ट तुम्ही मोबाईलला स्कॅन करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट तुमच्या ॲपल वगैरे असेल तर डायरेक्ट मोबाईलवरनं सुद्धा होतं किंवा अदरवाईज अँड्रॉईडला तुम्ही डायरेक्ट गुगल लेन्सवरनं वगैरे स्कॅन करून स्कॅन केलं की तुमची डायरेक्ट लिंक ओपन होते.
ओके, बरोबर, बरं,
लिंक ओपन केलं तर आपल्या जो कॅफेमध्ये जो काही मेन्यू आहे तो सर्व तुमच्यासमोर ओपन होणार.
हो, अच्छा,
ओपन केल्यानंतर तुम्हाला जे तिथे काय हवं आहे तुम्हाला ऑर्डर करायचं, तुम्ही तिथे ऑप्शन्स तिथे तुम्ही सिलेक्ट करायचे.
बरोबर,
फक्त तिथे तुम्हाला नाव आणि नंबर तुम्ही तिथे प्लेस केलात की डायरेक्ट ऑर्डर आमच्या सिस्टीमला येते.
ओके.
तिकडनं ऑर्डर आली की डायरेक्ट तयार झाली की टेबलला तुमच्या सर्व्हिस आम्ही देतो तिथे.
पण मग तुम्हाला टेबल नंबर तो असा कळतो?
त्याच्यासाठी तुम्हाला हां, ते आपल्या आता टोटल इथे 10 टेबल आहेत. तर प्रत्येक टेबल नंबर वाईज आपण तिथे स्कॅनर लावलेला आहे.
ओके. तिथे ठेवलेला आहे.
ऑर्डर जेव्हा येते ना, तर तेव्हा तिथे टेबल नंबर वाईजच ऑर्डर येते.
हां. अच्छा.
त्यानंतर त्या टेबलला कोण कस्टमर असल्याचं नाव, नंबर सर्व तिथे येतं आणि जी काय ऑर्डर दिलेली आहे ती सर्व ऑर्डर तिथे आपल्याला रिफ्लेक्ट होते.
हम्म. असे रत्नागिरीत कुठे सिस्टीम मला तरी वाटत नाही असेल असं की <chuckles>
बहुधा कुठे नसावी, कारण सुरुवातच आम्हीच केलेली होती. थोडं तेव्हा सुरुवातीला काही लोकांचं असं होतं की फिजिकल मेन्यू कार्ड नाही आहे का तुमच्याकडे, हे सगळ्यांनाच हे जमत नाही, स्कॅन करा.
हो. पण माझा वयस्कर लोक कोणी कधी आली तर?
आम्ही त्यांना काय उलट मी तर म्हणेन वयस्कर लोकांनी ह्या गोष्टी ॲप्रिशिएट केल्या.
ओके.
इवन काही मिड एजमधले लोक आम्हाला म्हणत की ह्याला खूप वेळ जातो, हे कुठे बघत बसणार, सारखं स्कॅन करत बसणार.
हा हा. बरोबर.
पण काही असे वयस्कर माणसं आलेले होते, त्या आजोबा लोक, त्यांनी सांगताना आवडली कन्सेप्ट. मी ते म्हणाले तुम्ही टेक्नॉलॉजीचा चांगला यूज करताय, कारण ही नक्कीच चांगली गोष्ट आहे.
ओके.
कारण कसं आहे, तुम्हाला गर्दीच्या वेळी कसं होतं माहिती आहे, दरवेळेला माणूस तुमच्या इथे अवेलेबलच असं नाही.
हो.
तुम्हाला समजा तुमची एक ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला परत काय समजा ऑर्डर करायचं असेल तर मग माणूस ऑर्डर घ्यायला येईपर्यंत तुम्हाला थांबून राहावं लागतं.
बरोबर. हम्म हम्म. ओके.
इथे तुम्हाला तसं नाही. तिथे तुम्ही समजा एक पिझ्झा ऑर्डर केला आहे, तुमचा तो खाऊन झाला आहे, तुम्हाला कोल्ड्रिंक मागवायचे, कोल्ड कॉफी किंवा काही तुम्हाला जो मेन्यू मागवायचा तुम्ही लगेच स्कॅन करा, गरज नाही आहे तुम्हाला.
बरोबर. वेटर येण्याची गरज नाही किंवा कोणाला हाक मारण्याची गरज नाही.
एक्झॅक्टली, तुम्ही लगेच तुमचा ऑर्डर तयार झाली,
तुमचं तुम्ही लगेच तिथल्या तिथे ऑर्डर करू शकता. तर वेटर नसलेला हा एकमेव आपण कॅफे म्हणू शकतो रत्नागिरीतला.
तिथे ऑर्डर घ्यायला तुम्हाला वेटर यायची गरज लागत नाही, तुम्ही डायरेक्ट स्वतःची स्वतः ऑर्डर तुम्ही करू शकता, पण घेण्यासाठी येत नाही.
नक्कीच ऑर्डर देण्यासाठी माणूस येईल, घेण्यासाठी कोणी यायची गरज नाही. खूपच छान कन्सेप्ट आहे आणि ॲक्च्युली हे जे ज्यांनी बनवलं आहे सॉफ्टवेअर म्हणा किंवा ही जी सिस्टीम आहे ऑनलाईन, ती संकेतनं बनवलेली आहे.
बरोबर.
सो आता बेसिकली तो काम पण मला वाटतं त्याच रिलेटेड काहीतरी अपडेट्स त्याचे देतोय.
थोडे काही आमच्या थोड्या गोष्टी बाकी राहिल्या त्याच्यावर वर्किंग चालू आहे.
नक्कीच नक्कीच. तर हा एक खूप
आणि आमच्या ह्याच्यात ते पण आहे की अजून हा जो प्रॉब्लेम लोक जे प्रॉब्लेमला फेस करतायत मॅनपॉवरच्या, तर मॅक्झिमम लोकांपर्यंत ही कन्सेप्ट आम्हाला पोचवायचा आमच्या दोघांचाही प्लॅन आहे की जेणेकरून जे हॉटेल व्यावसायिक आहेत ते कॉस्टिंगच्या हिशोबाने म्हणणार आहे बेनिफिशियल राहील आणि मॅनपॉवरचा जो प्रॉब्लेम फेस करावा लागतोय त्याही दृष्टीने त्यांना नक्कीच हेल्पफुल होईल.
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर. आता आपल्याकडे जो स्टाफ आहे तो सगळा मराठी आहे किंवा बाहेरचा आहे, कसं काय?
नाही, आत्ता इथले ह्या कॅफेमध्ये स्टाफ माझा सगळा मराठी आणि लोकलच आहे.
मराठी लोकलच आहे.
हो हो हो.
आणि किती वर्ष आहे कंटिन्यू, म्हणजे लेबर अवेलेबिलिटी कशी आहे?
आता माझा इथे जो स्टाफ आहे तो इनॉग्रेशनपासून जो स्टाफ आहे तोच सर्व आहे.
तोच आहे, कंटिन्यू आहे.
हो हो. ते नाही, टचवूड ते चांगला, खूप चांगला स्टाफ आहे, त्यामुळे काहीच इश्यू नाही.
तर हां. बरोबर.
तसंच फक्त आहे कसं केक शॉपचं जो आपलं जे आहे किचन आहे तिथे थोडे आउटसायडर्स आहेत लोक.
हम्म हम्म.
तिथेही माझा प्रयत्न करून झाला की लोकल लोकांना प्राधान्य देऊन त्यांना मी सांगितलं तुम्ही शिकून घ्या, तुम्हाला तुम्ही बाहेरच्या लोकांना तेवढा पेमेंट देण्यापेक्षा मी तुम्हाला देईन.
हम्म. हम्म.
पण एकंदरीत आत्ताची यंग जनरेशन तेवढं इंटरेस्ट नाही दाखवत या गोष्टींमध्ये,
बरोबर.
की आले तर नक्कीच आपण त्यांचं welcome करू, शिकायला कोणी असं इंटरेस्ट असतील.
बरोबर. आताच्या घडीला तुमच्या दोन ब्रांच आहेत, म्हणजे चिपळूण आणि इथे.
हां, आणखीन एक आहे आपली जी मेन ब्रँच जी आहे, नाही तिथं फक्त केक शॉपचीच कन्सेप्ट आहे आपली.
पण मग तिकडे सुद्धा चिपळूणला पण कॅफे की फक्त केक्स? केक्सच आहे. ओके.
हो,
इथे रत्नागिरीत कॅफे आणि केक, आणि तिकडे फक्त केक्स.
केक शॉप, हां, येस.
हां. आणि त्या व्यतिरिक्त काय व्यवसाय आपला आहे की?
आता आपला नवीनच आपण एक रावस सी फूड रेस्टॉरंट चालू केलं आहे, ते इथे मारुती मंदिर एरियामध्येच आहे.
अच्छा. बरं.
तर तिथेही तुम्ही कधी व्हिजिट करू शकता. तर तिथे पण नक्की नक्की नक्कीच
आपण बघू, आता शक्य झालं तर जाता जाता आपण व्हिजिट करू आणि तिथे पण तो भाग पण कव्हर करू.
नक्की.
परंतु एक नक्कीच इन्स्पिरेशनल जर्नी आहे आणि मराठी माणूस आपला व्यवसायात उतरून तो यशस्वीपणे आत्ता सांभाळतो व्यवसाय, हे एक कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याचप्रमाणे अतिशय वेगळं क्षेत्र होतं, त्यामुळे हे पण सिद्ध होतं की असं नाही की आपलं शिक्षण आणि व्यवसाय याचा संबंध असला पाहिजे, म्हणजे मोस्ट ऑफ the केसेसमध्ये नसतोच त्याचा संबंध.
बरोबर.
की जे अनेक आपण यशस्वी उद्योजक बघितले तर त्यांचं शिक्षण हे फार वेगळं किंवा कमी झालेलं पण असतं, परंतु ते एक यशस्वी उद्योजक असतात.
शिक्षण वेगळं आहे,
त्यामुळे व्यवसायात तुम्हाला शिक्षणाची गरज नसते असं म्हणणार नाही मी, पण अनुभवाची गाठोडं जास्त महत्वाचं आहे आणि ते तुम्ही घेतलेलं आहे दादा.
गरज नाही. बरोबर आहे, पण महत्वाचं आहे. मुलांमध्ये मी तोडतो, पण मगाशी तुम्ही जसं विचारलं मला एक प्रश्न की फॅमिली सपोर्ट कसा होता याच्यामध्ये, तर जसं मी म्हटलं की माझे वडील जसं म्हणाले की आपल्याकडे फॅमिलीमध्ये कोणी बिझनेस नाही केला, पण त्यांना कन्व्हिन्स करायचे पण माझा खूप मोठा एक टास्क होता की बिझनेसमध्ये मला उतरायचं तर कसं करायचं, कारण इनिशियली जॉब मिळणं सोडून आलो होतो तर एवढे काही फंड्स माझ्याकडे नव्हते.
हो हो, नक्कीच. बरोबर. हम्म. बरोबर.
फंडिंग जे काही होणार होतं ते त्यांच्याकडनंच होणार होतं.
त्यांच्याकडनं होणार होतं.
त्यामुळे त्यांना कन्व्हिन्स करणं म्हणजे, आणि कसं होत होतं तेव्हा मी रत्नागिरीमध्ये, ते मुंबईला जॉबला असल्यामुळे आमचं हे बोलणं काही होत नव्हतं.
बरोबर.
ते महिन्यातनं कुठल्या तरी शनिवार रविवारी फक्त सेकंड किंवा फोर्थला रत्नागिरीमध्ये यायचे.
बरोबर.
त्यामुळे आल्यानंतर असं 2 महिने माझ्या जवळजवळ याच्यामध्ये गेले की बोलायला गेलो त्यांच्याकडे, आपण बघूया करूया असा विषय व्हायचे. आणि ही गोष्ट अशी नव्हती की मी फोनवरती त्यांच्याशी बोलू शकत होतो.
बरोबर.
तर असे शेवटी मग आता माझे पैसे संपले की 2-3 महिने माझे, कारण मी कसं तिकडे जॉब सोडायल्यानंतर इकडे काहीच करत नव्हतो.
हो.
थोडंफार फ्रस्ट्रेशन मला म्हणायला लागलं होतं, तर काहीच करत नाही आपण.
बरोबर.
मग एके दिवशी मी ठरवलं की मी एक मेल ड्राफ्ट केला आणि मेल ड्राफ्ट करून मी त्यांना त्यांच्या ऑफिशियल आयडीला मेल केला.
हम्म. <chuckles>
आणि मेल केल्यानंतर मी त्यांना जस्ट एक नॉर्मल टेक्स्ट मेसेज केला की तुम्हाला एक मेल, इम्पॉर्टंट मेल केला, तो जरा चेक करा.
अच्छा.
तो मेल त्यांनी वाचल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की I am with you. आणि त्यांनी जे काही तर तो मेल असा होता की त्या मेलमध्ये त्यांच्या मनात जे काही डाऊट्स येतील ते मी विथ आन्सर्स मी मेलमध्ये लिहिलेले होते.
हम्म. ओके. बरोबर.
आणि त्यांना आणखीन एक त्याच्यामध्ये एक गोष्ट त्यांना जी सगळ्यात जी आवडली, त्याला त्याच्यात मी लिहिलेली होती की मी भलेही तुम्ही म्हणताय मी जॉब करायला कुठेही करेन, मी इंडियात करेन, बाहेर देशात करेन, तिथे राहून तुमची ओळख ही काय म्हणजे माझ्यामुळे जी ओळख पाहिजे ती तुमची नसेल काही.
अच्छा.
तर इथे माझं त्याच्यात मी लिहिलं होतं की मला <clears throat> इतके दिवस मी कसं सुनील, त्यांचं नाव सुनील सावंत, सुनील सावंत त्यांचा मुलगा म्हणून माझी ओळख होती.
खरंय. बरोबर.
तर मला ते हवं होतं की मी सुनील सावंत त्यांचा मुलगा <clears throat> हे असं ओळखलं नाही पाहिजे, तुम्ही माझे वडील हे ओळखणं माझा इच्छा आहे.
येस, श्रेयस सावंत यांचे वडील म्हणून त्यांची ओळख झाली पाहिजे.
येस, एक्झॅक्टली.
हे एक स्वप्न दादाने बघितलं आणि ते तसं आज मला वाटतं सिद्ध करून दाखवलं असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. कारण
नक्की त्यांनीच कन्फ्युज केली ही गोष्ट माझ्याकडे.
येस, बिलकुल. म्हणजे कशा प्रकारे वडिलांना ॲग्री करायला लावलं आणि त्यांनी पण सपोर्ट केला आणि आज खूप छान पद्धतीने.
नक्की, नक्कीच. तर जे जे काय आहे ते सगळं त्यांच्यामुळेच आहे. त्यांनी सपोर्ट केला सुरुवातीला म्हणूनच या गोष्टी घडल्या पुढच्या.
येस येस, नक्कीच नक्कीच. खूपच एक इमोशनल प्रसंग आहे हा ऐकायला सुद्धा आणि इन्स्पिरेशनल सुद्धा. अशा म्हणजे व्यवसाय वगैरे आपण गोष्टी बाजूला ठेवूया, पण आपल्या आई वडिलांप्रती असलेलं प्रेम आणि त्यांच्यासाठी त्यांना काहीतरी, कारण कुठल्याही आई वडिलांसाठी आपल्या मुलामुळे आपली ओळख चांगल्या कामासाठी असणं ह्याहून मोठी गोष्ट आयुष्यातला आनंद कुठचा असू शकत नाही. तर तो मिळावा हे स्वप्न बघणं आणि त्याचप्रमाणे तो देणं हे खूप खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
नक्कीच.
बाकी सगळ्यापेक्षा, किती प्रॉफिट, किती लॉस, कसा व्यवसाय, ह्यापेक्षा आई वडिलांना एक अभिमानास्पद गोष्ट घडली, याहून काय मोठा असू शकत नाही.
नक्की, नक्की. नक्कीच.
तर धन्यवाद, तुम्ही खूप मौल्यवान वेळ आपला दिलात, आपल्याशी बातचीत केलीत आणि मला खात्री आहे की रत्नागिरीमधील तमाम आपले मित्रमंडळी, आपले सबस्क्रायबर्स, त्याचप्रमाणे बाहेरगावचे जे सबस्क्रायबर्स असतील, आत्ता जे हा व्हिडिओ बघतायत त्यांना नक्की इथले केक्स आणि इथलं सगळं जो माहोल आहे आणि आपलं जे पूर्ण आपण आत्ता माहिती दिली ते बघून नक्की वाटेल की इथे व्हिजिट करावं.
Yes, thank you. Yes.
तर एकदा आपला लोकेशन, पत्ता आणि मोबाईल नंबर की ज्याच्यावरनं लोक तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात, काही त्यांच्या इन्क्वायरीज असतील तर.
बरोबर. आपलं लोकेशन जसं तुम्ही सुरुवातीला मेन्शन केलं की मारुती मंदिरचा जो मेन सर्कल आहे, तिथेच नाचना साईडला जाताना जी शिवाजी स्टेडियमची गाडी आहे, तिथे 8 नंबर गाळा आहे आपला. तुम्ही मराठीमध्ये मोठ्या अक्षरात ओव्हनली आपण लिहिलेलं आहे.
बरोबर,
तिथे तुम्ही कधीही येऊ शकता. सकाळी 9 वाजता आपलं शॉप ओपन होतं, ते रात्री 11 11:30पर्यंत कंटिन्यू चालू असतं.
ओके,
तर तुम्ही 9 ते 11मध्ये कधीही येऊ शकता.
येस,
कॉन्टॅक्ट नंबर हा माझा पर्सनल नंबर आहे 9930648582.
हां, बरं,
कधी नाही लागला तर कॅफेचा नंबर हे आहे, लक्षात ठेवायलाही सोपा आहे, 9112252211.
ओके. स्क्रीनवर फ्लॅश झालेला आहे, डिस्प्ले झालेला आहे आपला मोबाईल नंबर, याच्यावर मित्रांनो तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता, आपल्या ऑर्डर्स तुम्ही बुक करू शकता, इथे व्हिजिट करू शकता. तुम्हाला काही गायडन्स हवा असेल, तुमच्या व्यावसायिक कोकणातली जी मुलं आहेत त्यांच्यापैकी कोणाला वाटलं की आपण दादांकडनं काहीतरी सल्ला घेऊ शकतो या बाबतीतला, काय तुम्हाला व्यवसाय रिलेटेड माहिती हवी असेल तरी पण मला वाटतं दादा नक्की नक्की माहिती देतील.
नक्की ना, कधी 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 करू शकता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much आणि thank you so much Sanket, specially तुला एकदा परत एकदा की तू एक खरोखरच मला इथे येऊन समाधान झालं की एक झकास लोकेशन मला बघायला मिळालं आणि अनुभव घेता आला इथला. खूपच सुंदर लोकेशन आहे. Thank you so much.
Yes, thank you, welcome.